दरवर्षी thirty first thirty first thirty first येत असते. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष चालले. थर्टी फर्स्ट आला की लोक काय करतात? पार्ट्याच्या पार्ट्या बसतात, पार्ट्याच्या पार्ट्या बसतात. आणि थर्टी फर्स्टला लोक दारू पितात, हॉटेलमध्ये जातात. ही आपली संस्कृती नाही, ही आपली संस्कृती नाही. आपला थर्टी फर्स्ट कधी आहे? गुढीपाडव्याच्या दिवशी. ज्या दिवशी गुढीपाडवा लागतो त्या दिवशी आपलं नवीन वर्ष चालू होतं आहे. हिंदू संस्कृतीचं वर्ष चालू होतं आहे, आहे का नाही? आणि मग तेव्हा गुढीपाडव्याचं चांगलं करून खायचं, हे करायचं, ते देतात सोडून आणि बाकीच्या भानगडी करतात. कोणी दारू पितं आहे, कोणी काही करतं आहे. ज्या ज्या लोकांनी काल थर्टी फर्स्टची दारू पिली, काही लोकांची उतरली, काही लोकांची अजून चढली, काही लोक प्यायला लागलेत. तुम्ही जरासा विचार करा बरं, तुमच्या गावात किती लोक मेले दारू पिऊन? खूप लोक मेले दारू पिऊन, तुमच्या गावात खूप लोक मेले. आणि हे तुम्हाला सगळ्याला माहीत असूनसुद्धा तुम्ही तेच करता. म्हणजे तुमच्या होणाऱ्या पिढीला, होणाऱ्या लेकराबाळांना काय संस्कार पडणार आहेत तुम्ही विचार करा. ही संस्कृती कोणाची आहे? बाहेर देशातली आहे. हां, आपल्याला गर्व पाहिजेत. कशाचा गर्व पाहिजेत? मी इंडियन असल्याचा, मी इंडियन असल्याचा, मी भारतात असल्याचा, मी हिंदू राष्ट्रामध्ये असल्याचा गर्व पाहिजे. मी सनातन धर्माचा आहे याचा गर्व पाहिजे आपल्याला. मी भारतासारखा देश कुठंच नाही अशा देशात राहतो याचा गर्व पाहिजे, आहे का नाही? तो गर्व त्याचा सोडून आणि बाहेर देशातली संस्कृती वाळगायला लागलीत. बाहेर देशात लोक कसे राहतात तुम्हाला माहीत नाही का? तशी संस्कृती आपल्या भारतात आणायची का? आपल्या घरात आणायची का? अशा वाईट संस्कृती आपल्याला आणायच्या नाही. ज्या ज्या लोकांनी थर्टी फर्स्ट केलं काल रात्री बारा वाजता, अशा लोकांनी डोक्यात घ्या की त्यांनी आपल्या आईवडिलांना काही नेलं का? म्हातारे आईवडील असतील तर लेकराबाळांना काही नेलं का? आ, कशाला संस्कृती साजरी करता? चांगलं नाही आहे, बदला तुम्ही. आ, शरीरामध्ये बंद अल्कोहोल तयार होतं आहे, मग वय झाल्याच्यानंतर, जास्त झाल्याच्यानंतर कोणतं इंजेक्शन लागू होत नाही, गोळ्या लागू होत नाही, मग देवाघरी जायशिवाय पर्याय नाही. म्हणून सोडून द्या, दारू पिणं सोडून द्या, चांगलं काहीतरी करा. कोणच मला तुम्ही सांगा, कोणा नियोजन केलं सांगा बरं. मी अमकं दुकान टाकणार आहे, मी माझ्या आईवडिलाला हे घेणार आहे, मी ज्या हे ते घेणार का, लेकराबाळांना हे नेणार आहे, असं कोण काय नियोजन केलं सांगा बरं.
हां, तुम्ही थोडासा विचार करा. तुम्ही सुज्ञ आहात, मोठाले आहात, तुम्हाला सगळं समजतंय. आई आपल्या खरंच आपल्या आईवडिलांना आपल्याला याच्यासाठी मोठं केलं का? आपल्या आईवडिलांचा आधार कोण आहे? आपणच आहे, आहे का नाही? मग आपल्या आईवडिलांनी हे विचार केला की माझं लेकरू मी लहानचं मोठं केलं, शिकवलं, राबाड कष्ट केले, दारू प्यासाठी केलेत का? आ दारू प्यासाठी केलेत का हे? नाही ना. मग त्या आईवडिलाची काळजी घ्या. जो आईवडिलाला मानतो तो सर्वात श्रेष्ठ बनतो. ज्याच्या पाठीमागं आईवडिलाचा आशीर्वाद असतो. आईवडिलाकडे लक्ष द्या. आपली जग बदललं आहे, संस्कृती बदलत चालली, त्या बदललेच्या काळानुसार तुम्ही लेकरं बदला, लेकराला चांगलं वळण लावा, लेकराला चांगलं शिक्षण द्या, चांगल्या धंद्याला लावा. हां, तुमचा आणि आमचा दिमाग एकच आहे, तुमचं आणि आमचं रक्त एकच आहे. सगळ्या लोकांचं रक्त लालच आहे. कोणाच्या अंगात काळं रक्त निघलं का, हिरवं निघलं का, निळं निघलं? काहीच नाही ना. मग कशाला म्हणता तुम्ही याची बुद्धी चांगली आहे, त्याचं दुकान चांगलं आहे, या जातीचे लोकं चांगले आहे, त्या जातीचे लोकं चांगले आहे. तुम्ही पण चांगलेच आहेत, पण वांगल्या मार्गाने जाऊ नका, वांगल्या मार्गानं जाऊ नका. गावात पाणी भरपूर पडतंय, पण पाणी नदीत मिसळतंय, नदीत मिसळलं डायरेक्ट समुद्रापर्यंत पोहोचतंय. ज्याच्यासोबत ज्याची संगती जशी लागली तसे गुण मात्र येतात. चांगले विचार करा ना तुम्ही. तुम्ही मला कमेंट करा आणि त्या कमेंटमध्ये सांगा की मी दारू सोडली, नवीन वर्ष आलं, मी नवीन वर्षाची दारू पिणार नाही, आईवडिलांना त्रास देणार नाही, घरचे इकाटिका करणार नाही, आईवडिलाची प्रॉपर्टी मी कायम ठेवील, असं मला तुम्ही सांगा बरं. कमेंट करून सांगा की तुम्ही कोणाकोण दारू सोडली. अरे या दारूमुळं थर्टी फर्स्टला नवीन लोकं लागले काही दारू प्यायला, काही लोकांनी सोडली असेल. हां, नवीन जे लागले त्यांनी बी मला कमेंट करा आणि होतापर्यंत फोन टाका, तुमचा फोन नंबर टाका, जेणेकरून तुमच्या कोणत्याही जरी अडचणी असल्या तर मी तुमच्या त्या अडचणी सोडू शकतो. पैशा खिशाचं नाही बरं, शाब्दिक अडचणी किंवा तुमचा मानसिक ताण असेल, कशामुळे ताण आहे तो मी तुम्हाला सुधरवतो. सुधारण्याचा प्रयत्न करा, तुम्ही नक्कीच एक दिवस सुधरू शकाल. तुम्ही तुमच्या घराचा आधार आहे. घराचा मेज माणूस जो कार्य असं करतो तर लेकराबाळाला ती सवय लागते. हां, किती उन्हाळा होतो लेकराबाळाचा, विचार विचार करा ना. अरे घरातला मेन माणूस गेल्याच्यानंतर काय हालापेष्टा होतात हे तुम्ही लोकांच्या पाहता आणि तुमचे तुम्हाला कळत नाहीत का? तुम्हाला कोणी म्हणतं का दारू पिऊ नका म्हणून? हां, कोणी म्हणलं तुम्हाला काही करू नका म्हणून? कोणीच म्हणणार नाही. लोकांना माहीत आहे वाईट वळणा चालली जाऊ द्या, वाईट वळणा चालले जाऊ द्या. वाईट गोष्टीकडं कोणी वाईट चांगलं म्हणणार नाही त्याला, आणि त्याला सुधारण्याचा प्रयत्न पण सुद्धा करणार नाही. म्हणून लोकांनी आपल्याला ज्ञान सांगितल्यापेक्षा आमचं ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचलं ना, म्हणून तुम्ही सुधरा. दारू चांगली नाही.
तुम्ही किती जरी पिली तर आमच्या खिशातली काही पिणार नाहीत. दारू चांगली नाही आणि दारू ही हानिकारक आहे, आपल्या शरीरामध्ये रोग निर्माण करणारी आहे आणि एक दिवस देवाघरी घेऊन जाणारी आहे, घराचा सत्यानाश करणारी आहे, लेकरा बाळाला उघड्यावर ठेवणारी आहे, शिक्षणापासून लेकरांना वंचित ठेवणारी आहे. अशा प्रकारची दारू आहे. आपसापसात भांडणं लावणारी आहे, कोणाच्या गावागावात भांडणं लावणारी आहे. म्हणून तुम्ही दारू पिऊ नका. आणि या दारूमुळं किती संसार उद्ध्वस्त झाले हे बी शासनाने समजायला पाहिजे. शासनाने दारूचे दुकानं, दारूचे कंपन्या बंद करायला पाहिजे. मग तुम्ही तुम्ही दारू पिताना तुम्हाला कळतंय सगळं, मग तुम्ही काय करा, एक व्हा, मोर्चे काढा, दारूचे दुकानं बंद करा. तुम्ही उभे तर आम्ही तुमच्या पाठीमागं उभे आहे. सगळे एकमेका सहाय्य करू, अवघे धरे सुपंथ. पाची बोटं आहेत अशी जर वळली ना तर एक होतात, एक मूठ तयार होते आणि मुठीचा बुक्का तयार होतो. असं एक बना, चक दुकानं बंद केल्या जातील, आहे का नाही? पण तुम्हाला जे अगोदर वळण लागेल ना त्याचा अर्थ वेगळा होतो, मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण तुम्ही ती दारू तुमची बंद करा. आम्ही तुमच्यासाठी सांगतो. गुन्ह्या गोविंदा मेले तर पुन्हा तो वापस येणार नाही ना. असं होणार आहे का काही का आता हा मेला याला वापस पाठवायचं, याच्यासाठी गोळी आहे, या गोळीनं नैतरणा होणार आहे, असं आहे का काही? काहीच नाही. मग तुम्ही दारू सोडून द्या. माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही दारू सोडून द्या. तुम्ही कुठलच्या असो, ज्या ठिकाणी माझा व्हिडिओ पोहोचला त्या ठिकाणी मला कमेंट करा, तुमचा फोन नंबर मात्र जरूर द्या. तुमच्या अडचणी मात्र शंभर टक्के सोडू शकतो. हां, थर्टी बस थर्टी बस चांगलं नाही. बाहेर देशाचा कोणता थर्टी बस आहे? आता बाहेर देशात हाफ कपडे घालतात, मग ती संस्कृती आपल्या भारतात आणायची, भारतातून घरात आणायची आणि आपल्या घरात सगळ्याला हाफ कपडे घालायला लावायचे का? हां, सगळ्याला हाफ कपडे घालायचे? अरे देशाचा, आपल्या भारत देशाची संस्कृती किती चांगली आहे, तुम्ही वाचता, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. जे वरचे लोक बसलेले आहेत ते संस्कृतीला जपतात आणि आपण संस्कृती जी आहे आपली भारताची संस्कृती ती जरा आपण चव्हाट्यावर मांडायला लागलो, स्वतःची इज्जत बाहेर पडायला लागली. हां, चांगले कामं कोणतेच घडले नाहीत ना, वाईट कामच व्हायला व्हायला लागलीत ना. किती गावात लोक दारू मेलेली आहेत, किती लोक दारू पिऊन गाडी चालवतात, किती लोक ॲक्सिडेंटने मेलेले आहेत. मग हे सगळं तुम्हाला माहीत आहे. कुठं सावड्याला मोतीला गेला तो कोणी फक्त चांगलं भाषण करत आहे, पण दारूने मेला असं कोणीच म्हणत नाही, दारूने मेला असं म्हणत नाही. आणि मेन म्हणला, भाषण करणारा जर म्हणला तर तो काय जिद्द होणार नाही, तो जळून गेलेला आहे, जळून गेलेला असतो, मग जिद्द काय होणार नाही. म्हणून तुम्ही सरणावर जाऊ नका, लोकांच्या खांद्यावर जाऊ नका. देव आला, देवाच्या घरचं आलं त्याला कोणी तारणार नाही, पण सुखानं म मरणार आपण सगळे एकाच वाटानं आपण जाणार आहे. गरीब असो श्रीमंत एकाच वाटानं जाणार आहे. तुम्ही मात्र दारू पिऊ नका.
दारू अजिबात शिवू नका. दारू प्यायल्या लोकांनी कोणते लोक सुधारले? तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की या दारूनं अमके बंगले बांधले, या दारूनं टमकं केलं, लय मोठं मोठं घर बांधलं, दहा मजली घर बांधलं, याच्या लय मोठे संस्कार आहे. अरे जे लोक दारू लखवतात ते लोक मामूली काहीतरी एखादा घोट पित असतील आणि आपल्या सवय लावून देतात. ते सवय लावून दिली की ते मोकळे होतात, ते निघून जातात आणि दुसऱ्या दिवशी म्हणतात चाल यालाच तुम्ही नाही जरी म्हणले तर ते शंभर रुपये काढतील तुम्हाला देतील. त्यांच्या आध्यानं काम असतं तुमच्या तुमच्या आध्यानं. हां, काम करून घ्यायचं असते. त्यांना दिलेली शंभर रुपये फुकट नाही जात ते कुठं, ते वाया जातच नाहीत. पण ते दारू व्यसनी झालेले नाहीत. तुम्ही व्यसनी का होता? हां, आपल्याला गर्व कशाचा पाहिजे? मी निर्व्यसनी असल्याचा गर्व आहे. मी माझ्या घराला सांभाळण्याचा काम करतो, माझं घर मी माझ्या हिमतीवर जगवतो याचा गर्व पाहिजे. किती गर्व घ्या करायचे, सगळं चांगलं करा. नमस्कार मित्र हो, पुन्हा असा थर्टी फर्स्ट करायचा नाही. हां, अरे इंग्रज भारतात आले, त्याने भारतात चहा वाटला, सगळे चहा प्यायला लागले आजकाल. आपल्याला चहा प्यायशिवाय करमत नाही. आणि इंग्रजांनी त्याच वेळेस जर समजा दारू वाटली असती तर आज किती लोक दारू पिऊन मेले असते, किती लोक बेवडे झाले असते. हां, व्यसन चांगलं आहे का? नशा करणं चांगलं आहे का? तुम्हाला बी कळतं आहे, तुम्हाला कळत नाही असं नाही. तुम्ही अरे तुमचे लो झोप बायको लेकरं बाळं झोपले का नाही, आई वडील झोपले तर रात्री बाराच्या नंतर उठा आणि त्यांच्याकडे पहा, ते कोणाच्या भरोश्यावर जगलेत, कोणाच्या भरोश्यावर शाळा शिकायला आलेत, कोणाच्या भरोश्यावर झोपी गेलेली आहेत, त्यांचे कपडे कोण घेणार आहे, त्यांना जगवणार कोण आहे, दवाखान्यात कोण नेणार आहे, आहे का नाही? हे विचार करा. हा विचार जर तुम्ही करसाल तुमच्या डोक्यातली ऑटोमॅटिक दारू कमी होऊन जाईल. मित्र हो, तुम्ही जरी एखादा दारू पिऊन जर मेला तर त्यांना ते तेरवी करतात ना, तेरवीचा नैवेद्य किंवा कुत्रेच खातात, कुत्रेच खाऊन जातात ना. मग काय राहिलं? तुमची प्रॉपर्टी जरी मागं असली तर लोकच खाणार आहेत. तुम्ही काय करणार आहे त्याच्यामध्ये? तुमच्या इच्छा ज्या अपुऱ्या आहेत त्या पूर्ण करा, पण दारू सोडून करा. दारू पिणार नाही हे पहिल्या भूमिकात घ्या. आणि थर्टी फर्स्ट आपला देश जो आहे, भारत देश आपला पाडवा आहे, पाडव्याला थर्टी फर्स्ट गोड धोड करून खा. हे हे व जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तर महिने आहेत, इंग्रजी महिने आहेत, इंग्रजी तारीख आहे. मग इंग्रजी महिने इंग्रजी तारीख, मग इंग्रजासारखं चालायचं का? हां, तुम्ही बी चार चौघात बसले दारू पिऊ नये, तुम्हालाही कोणतरी सांगितलेलं आहे, गावातल्या मोठ्या माणसानं सांगितलं, गावातल्या एखाद्या <clears throat> हुशार माणसानं सांगितलं, लेकराबाळानं सांगितलं, कोणी बायकोनं सांगितलं, कोणी मित्रानं सांगितलं, कोणी बहिणीनं सांगितलं असं. हां, तरी पण आपली सुटत नाही म्हणल्यानंतर आपल्याला काय म्हणायचं ते तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून घ्या. आणि दुसरा जे तुम्हाला समजून सांगतो, तो त्याच्या हितासाठी नाही समजून सांगत, तुमच्या हितासाठी सांगतो. पहिली गोष्ट, आपलं जीवन आपण जगतो कशासाठी हे समजून घ्या. दारू पिऊन कुत्र्यासारखं मारायसाठी नाही आपण जीवन जगत. अरे आपल्याला जे जन्म मिळाला आहे माणसाचा, हा आपण खूप भाग्यवान आहोत म्हणून जन्म मिळाला आहे. आणि आपण त्या भाग्य भाग्यामध्ये हे असे आपण कामं करतो, ते कामं चांगले नाही. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा. याच्या व्यतिरिक्त मला खूप चांगला, पण व्हिडिओ लंबे होतो म्हणून हा व्हिडिओ मी इथं आकर्षित पण करतो आणि शेवट हात जोडून विनंती करतो की तुम्ही सर्वांना दारू मात्र सोडून द्या. दारूपासून अलिप्त राहा. कोणत्याही प्रकारचं वाईट व्यसन करू नका. कोणत्याच प्रकारचं वाईट व्यसन करणार. अहो एक माणूस मी इथं सकाळी पाहिला, झोपातून उठला, बाहेर आला, तंबाखूला चुना लावला, तंबाखूला चुना, दात राहिले घासायचे, तंबाखू खाऊ लागला. खरंच तुम्ही सांगा, जन्म झाल्यावर आईने त्याला दूध पाजलं का तंबाखू खाऊ घातली? सांग सांगा बरं, दूधच पाजलं ना. म्हणून आईच्या पोटातून ज्यावेळेस माणूस बाहेर येतं तेव्हा सर्वात अगोदर श्वास घेते माणूस, आणि श्वास श्वास हा देवान चालू केलेला आहे. जो ऑक्सिजन घेतोय ते देवान चालू केलेला आहे. बाईचं दूध आपण नंतर पितो, मग त्या माणसाला तंबाखूला चुना लावायचं का काम आहे? आवश्यकता का त्याची? काही कोणत्याच प्रकारची आवश्यकता नाही. आणि मग स्वतः ते आधी त्याच्या व्यसनाच्या अधीन होतात आणि म्हणतात सवय मला का नाही, मग सवय आहे ती, सवयीशिवाय करमत नाही असे म्हणतात. सवय कोणा लावलेली नाही, तुमचं मन जाग्यावर नाही म्हणून तुम्हाला सवय आली. तुमचं मन भरकटतं आहे म्हणून तुम्हाला सवय लागली. हां, तुमचं मन स्थिर करा, तुमचे विचार स्थिर करा आणि चांगल्या मार्गाने लागा, चांगला विचार करा. रोज देवाचं दर्शन घ्या आणि देवाला म्हणा की देवा, माझं घर, माझं सर्व कुटुंब माझ्या भरोश्याचं चालतं आहे. पोरगा असेल तर त्यांना सांगायचं की मी कोणाची पाहून दारू पिणार नाही, माझं लग्न बाकी आहे, माझ्या घर माझे आईवडील माझ्यासाठी खूप काही करतात, मी दारू पिणार नाही, असं देवाला मागणं करा आणि दारू सोडा. धन्यवाद मित्र हो. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तुम्ही तर कमेंट करा, सबस्क्राईब करता विसरू नका आणि सबस्क्राईब कराच पण पुढं दुसऱ्याला शेअर करण्याचं मात्र विसरू नका.